नमस्कार, priya's marathi voiceमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. कवितेचं नाव आहे वय आणि कवयित्री आहेत राशी सरनोबत. वय म्हणजे एक पान जीवनातल्या पुस्तकातलं. वय म्हणजे एक पान जीवनाच्या पुस्तकातलं, ज्यात प्रत्येक वळणावर नवीन कथा असते. ज्यात प्रत्येक वळणावर नवीन कथा असते. तरीही काही आठवणींना गोडवा कायम असतो. तरीही काही आठवणींना गोडवा कायम असतो. बालपणाचं निस्वार्थ हसू, त्या धावणाऱ्या पावलाचा आवाज. बालपणाचं निस्वार्थ हसू, त्या धावणाऱ्या पावलाचा आवाज आणि छोट्या छोट्या गोष्टीवर जगणारा आनंद. आणि छोट्या छोट्या गोष्टीवर जगणारा आनंद. वय वाढलं तरी ते मागे सोडत नाही. वय वाढलं तरी ते कधीच मागे सोडत नाही. तारुण्याचं स्वप्नच एक आकाश असतं. तारुण्याचं स्वप्नच एक आकाश असतं. उंच भरारी घेण्याची आंतरिक ओढ. उंच भरारी घेण्याची ती आंतरिक ओढ. यश अपयशाच्या अनुभवांनी कधीतरी थांबतं. यश अपयशाच्या अनुभवांनी कधीतरी थांबतं, पण त्यातला जोश मात्र कधीच हरवत नाही. पण त्यातला जोश मात्र कधीच हरवत नाही. आयुष्य पुढं जातं, शरीर थकतं, पण मन. आयुष्य पुढं जातं, शरीर थकतं, पण मन अजूनही त्या पहिल्या पावसातल्या ओल्या मातीसारखं. अजूनही त्या पहिल्या पावसातल्या ओल्या मातीसारखं ताजं आणि काहीतरी नव्याने आस धरून. ताजं आणि काहीतरी नव्याने आस धरून. वयाच्या प्रत्येक वळणावर, वयाच्या प्रत्येक वळणावर शिकायचं असतं काहीतरी नवीन. शिकायचं असतं काहीतरी नवीन. कारण वय फक्त आकडा नसतो, तो असतो जीवनाचा अनमोल अनुभव. कारण वय फक्त आकडा नसतो, तो असतो जीवनाचा अनमोल अनुभव. मित्रांनो, तुम्हाला जर ही कविता आवडली तर कवितेला एक लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.